वर्धा शहरात भर चौकात असलेल्या आनंद मोबाईल या दुकानात चोरीसाठी शटर तोडण्याचा प्रयत्न, पोलिसांचा तपास सुरू. वर्धा येथे मध्यरात्री 1 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान सोशलिस्ट चौक, वर्धा येथे असलेल्या आनंद मोबाईल शॉपमध्ये शटर तोडून चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र हा प्रयत्न अयशस्वी ठरलाय. मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात चोरट्याने रात्री 1:30 वाजल्यापासून तर एक तास दुकानाचे शटर तोडण्याचा प्रयत्न केलाय. चोरट्यांना ते शक्य झाले नाही. सकाळी दुकान मालक यांच्या लक्षात येताच याची माहिती तात्काळ पोलिसांना दिली आहे. दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही चौकातील सीसीटीव्ही फुटेज कॅमेऱ्यांमध्ये चोरीचा संपूर्ण प्रयत्न कैद झालाय. या फुटेजमध्ये चोरट्यांचे हावभाव आणि कपडे स्पष्ट दिसून येत आहे. चोरट्यांचे वय अंदाजे 20 ते 21 वर्ष असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलीस आता या फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेत आहेत. पोलिसांनी सांगितले की हा चोरीचा प्रयत्न होता की पूर्वनियोजित कट याचा तपास सुरू आहे. लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल. दुकानाचे शटर आणि इतर संरचना याच्यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. मी पोलिसांकडून कठोर कारवाईची अपेक्षा करतोय. या घटनेनंतर पोलिसांनी परिसरातील व्यापारी आणि नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच सीसीटीव्ही कॅमेरे आणि सुरक्षा यंत्रणा अधिक सक्षम करण्याचा सल्ला दिला आहे.